एक महत्वाची योजना आहे. त्याच्यामध्ये आपण ह्या महिलांना, आता काही महिला तुमच्यातल्या देखील गॅस सिलेंडर वापरत असतील ना, हात वर करा गॅस सिलेंडर वापरणाऱ्या महिलांनी. बऱ्यापैकी राव गॅस सिलेंडर वापरतायत. आता ते गॅस सिलेंडर महाग झाले. आम्हाला काही जण म्हणतात आम्ही फिरत असताना की बाबा एवढे महाग झाले, आम्ही कसं करायचं, कसं जगायचं. आम्हाला सगळं देता येत नाही, परंतु सरकार चालवत असताना रस्ते झाले पाहिजेत, लाईट पाणी मिळालं पाहिजे, सुधारणा झाल्या पाहिजेत, शाळा कॉलेजेस झाले पाहिजेत, तिथं स्मशानभूमी झाली पाहिजे, दफनभूमी झाली पाहिजे, गार्डन झालं पाहिजे, त्याच्यामध्ये क्रीडांगण झालं पाहिजे, ज्या मूलभूत गरजा, भाजी मंडई झाली पाहिजे, अशा सगळ्या गरजा तुम्हाला देण्याचं काम आम्ही लोक करतोय. आणि ह्या गोष्टी करत असताना तिथं महिलांना मदत म्हणून गॅस सिलेंडरची किंमत वाढली म्हणून दरवर्षी तीन गॅस सिलेंडरचे पैसे त्या महिलेच्या अकाउंटला दरवर्षी आम्ही देणार आहोत. तीन गॅस सिलेंडर म्हणजे त्याच्यामध्ये महिलांनो हे आपण देतोय का, तर तुम्हाला फुल ना फुलाची पाकळी ही तुमच्या सरकारकडनं तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. ही एक योजना आम्ही महिलांच्या करता आणलेली आहे. आता विरोधक म्हणतात हा चुनावी जुमला आहे. हा चुनावी जुमला नाही. मी दहा वर्ष अर्थसंकल्प सादर करतोय, फार विचारपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी माझ्या गरिबांना देण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्याला निश्चितपणे यश मिळणार. परमेश्वर आपल्याला त्याकरता आशीर्वाद देतोय, पांडुरंगांनी आपल्याला आशीर्वाद दिलेले आहेत आषाढी एकादशीला, त्याबद्दल आपण अजिबात मनात कुठली काळजी करू नका. ते पैसे तुम्हाला उत्पन्न पण तसंच मध्य गरीब मध्यमवर्गीय आणि गरिबाच्या करता अडीच लाखाच्या पर्यंत अशा पद्धतीनं त्यांना मिळणार. मध्ये मला एक महिला म्हणाली की दादा हे तुम्ही देताय पण चार चाकी वाहन शेतकऱ्यांना जमिनीची अट काढून टाकली, जमीन किती का असेना उत्पन्न त्याचं अडीच लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे आणि त्यांच्या दारात ट्रॅक्टर असला तरी त्यांना मिळेल अडीच लाखाच्या आत उत्पन्न असेल तर. पण एक भगिनी मला मधी भेटली, म्हणली दादा हे काय बरोबर केलं नाही. म्हणलं का ग, काय झालं? ती म्हणाली की दादा माझ्या मिस्टर ड्रायव्हर आहेत आणि ते ड्रायव्हर म्हणून ज्या मालकाचं काम करतात, बऱ्याचदा रात्री उशीर होतो म्हणून मालक म्हणतो गाडी घेऊन जा आणि सकाळी आठ वाजता ड्युटीला ये. त्याच्यावर ती गाडी येते माझ्या दारात उभी राहती. ती कशामुळे राहती? नवरा ड्रायव्हर आहे म्हणून. मी मालकी नाही म्हणून नाही, मालक आहे त्याचा वेगळाच. आणि उद्याच्याला तुमची लोक फॉर्म भरायला आले आणि चार चाकी वाहन बघितलं की मला काट मारतील आणि पुढे जातील.
त्यामध्ये तुम्ही काळजी करू नका. काहींचे मिस्टर पती ड्रायव्हर असले तरी मालक त्याचा वेगळा आहे. तुम्ही अडीच लाखाच्या आतमध्ये बसताय, तुम्हाला देखील पंधराशे रुपये महिन्याला मिळणार. त्याच्यावर ड्रायव्हर असणाऱ्या पत्नींनी, नवरा ड्रायव्हर असणाऱ्या पत्नींनी काळजी करण्याचं कारण नाही. त्यामध्ये ह्याही पद्धतीचा आपण निर्णय घेतलेला आहे. मायमाऊलींनो, हे सगळे निर्णय घेत असताना आम्हाला विरोधक म्हणले, आता ह्यांना माय बहिणींचा, ह्यांना मातांचा पुळका आला आणि मग काय वाईट झालं. ते पण राज्यकर्ते म्हणून काम करत होते ना विरोधक. कधी दिलं का त्यांनी? कधी विचार केला का गरीबाला कुठंतरी इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता प्रयत्न करण्याच्या करता त्यांचं काम नव्हतं का? आणि आमच्या अर्थसंकल्पाला मात्र शिव्या का शिव्या देतात, नावं ठेवतात, चुनावी जुमला म्हणतात. ही गोष्ट बरोबर नाहीये. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्यावर विश्वास ठेवा. महिलांनो, मायमाऊलींनो, ह्या फॉर्म भरताना कुणाला एक रुपया देखील द्यायचा नाही. बऱ्याचशा बँकांनी तुमचं खातं शून्य रक्कम असली तरी उघडण्याचा निर्णय घेतलेला आहे बऱ्याचशा बँकांनी. त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही. फॉर्म भरताना जर आमच्या अधिकाऱ्यांनी कुणी पैसे मागितले तर आमच्या कुणाच्या लक्षात आणून द्या. मध्ये दोन तीन प्रकार झाले, त्यांना आम्ही डिसमिस करून टाकलं, कामावरून काढून टाकलं. हा तुमच्याकरता खास योजना दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं पैसे घेण्याचं कारण नाही. उलट दर महिन्याला आम्ही तुम्हाला पैसे देणार आहोत. त्याच्यामुळं कुणी याच्यामध्ये वेडेवाकडे प्रकार केले तर मला प्रशासनामध्ये माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काम करत असणाऱ्या सर्वांना विनंती करायची, कृपा करून माझ्या बहिणीकडनं, माझ्या माय माऊलीकडनं एक रुपया देखील मागायचं धाडस कुणी करू नका. कारण कारण तो फॉर्म भरून घेण्याच्या करता आधी ती पन्नास रुपये आपण वेगळे त्यांना देतोय, सरकार देते, तुम्हाला द्यायचं कारण नाही. म्हणजे एक अंगणवाडीमधली भगिनी आली आणि ते फॉर्म भरून घेत असेल तर तो एक फॉर्म भरला आणि तो ऑनलाईन झाला, सगळा लाभ व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असल्या तर त्यांना आम्ही पन्नास रुपये देतोय ना वेगळे.
म्हणजे उद्याच्याला अडीच कोटी जर महिला ह्याच्यात झाल्या तर पन्नास गुणिले अडीच म्हणजे जवळपास सव्वाशे कोटी ना, सव्वाशे कोटी रुपये आम्ही तुमच्याकरता वेगळे काढून त्यांना दिले. तुम्ही द्यायचे नाही. तुमचा तो तुम अधिकार काय, तुम्हाला दीड हजार रुपये महिना त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत. ह्या पद्धतीनं आपली ती योजना आहे. आता विरोधकांनी काय सुरू केलं की म्हणले बहिणींना दिलं, भावांना काय? अरे बहिणी सक्षम झाल्यानंतर जगामध्ये जिथं महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा आर्थिक बाबतीमध्ये सक्षम केले जातं ते देश पुढे गेलेले. आणि ज्या देशामध्ये महिलांना दुय्यम वागणूक दिली जाते, दुय्यम वागणूक दिली जाते, ए थांब तू नंतर जेवायला घालताना पण पहिलं मुलाला द्यायचं, काय चांगलं असेल ते मुलाला, मुलीला काय तुला राहू दे, तू जरा बाजूला राहा, असा भेदभाव काही जण करतात. किंवा उद्या बारावी मुलगा आणि मुलगी झाली तर मुलाला शिक्षण द्यायचा प्रयत्न करतात, मुलीला म्हणतात काय तू कुठेतरी सून म्हणून जाणार आहे, आता आपल्याकडे पैसे नाही, बस तशीच घरात, आता लग्न करायचंय. तिचा अधिकार नाही का? तिला शिकण्याचा अधिकार नाही? ती उद्या चांगलं शिकली तर ती पण मोठी कोण कलेक्टर होऊ शकते, डॉक्टर होऊ शकते, इंजिनियर होऊ शकते, पायलट होऊ शकते.
तर लाडकी बहीण योजनेबद्दल Ajit Pawar बोलत होते आणि हा चुनावी जुमला नाहीये असं त्यांनी सांगितलेलं आहे.
Zee चोवीस तास.